व्यंकटेश नगरच्या रस्त्यांची चाळणी, प्रचंड हाल, अपघातांचा सुळसुळाट, प्रशासन ढीम. शेगाव प्रतिनिधी. शेगाव शहरातील व्यंकटेश नगर भागामध्ये रस्त्यांची झालेली चाळणी ही केवळ नागरिकांच्या सुविधेचा बोजवारा नाही, तर संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेवर एक खोल कटाक्ष आहे. रस्त्यावरील खड्ड्यांनी रस्ता की अपघात केंद्र असा संभ्रम निर्माण केला आहे.
गेलो बा, तू तर हिरो आहे आजच्या पिक्चरचा.
दररोज होणाऱ्या अपघातांनी परिसरातील नागरिक त्रस्त झाले असून प्रशासन आणि राजकीय नेत्यांच्या ढिसाळ आणि बेफिकीर वागणुकीमुळे जनतेत तीव्र रोष निर्माण झाला आहे. रस्त्याची अवस्था म्हणजे मृत्यूचा सापळा. व्यंकटेश नगर परिसरातील रस्त्यावर ठिकठिकाणी खोल खड्डे निर्माण झाले असून त्यामुळे रात्रीच नव्हे तर दिवसा देखील वाहनचालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांवर खड्डे इतके खोल झाले आहेत की ते टाळताना दुचाकीस्वारांचा समतोल बिघडून अपघात घडत आहेत. आतापर्यंत परिसरात लहान मोठे मिळून डझनभर अपघात झाले असून काही अपघातांमध्ये नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी गप. या भीषण समस्येवर स्थानिक नागरिकांनी वारंवार नगरपालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्या, निवेदने दिली, माध्यमांद्वारे आवाज उठविला, पण या सगळ्याकडे प्रशासनाने केवळ कानाडोळा केलाय. इतकेच नव्हे तर विकासाचे स्वप्न दाखवून मते मागणारे स्थानिक राजकीय नेते आणि नगरसेवक सुद्धा या समस्येकडे पाठ फिरवून गेले आहेत. निवडणुकीआधी जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध अशी घोषवाक्य करणारे नेते सध्या भूमिगत झालेत, असा आरोप परिसरातील त्रस्त झालेल्या रहिवाशांनी केला आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे महिलांना, वृद्धांना, शाळकरी मुलांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. दुचाकी घसरून पडणे, पाय मुरगळणे, पाणी साचून डबक्याच्या पाण्यात पडल्यासारखी स्थिती नागरिकांची होत आहे.
गेलो बा, तू तर हिरो आहे आजच्या पिक्चरचा.
काही अपघातांमध्ये विद्यार्थ्यांना गंभीर दुखापत झाल्याचे प्रकारही समोर आले आहेत. व्यंकटेश नगरमधील संतप्त नागरिकांनी आता एकत्र येत रस्त्यावर उतरायची तयारी सुरू केली आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. अनेकांनी सोशल मीडियावर याविरोधात मोहिमा सुरू केल्या असून नगरपालिका कार्यालयाबाहेर धरणं आंदोलन करण्याचाही इशारा दिला.